आता ज्या ठिकाणी मतमोजणी चालू आहे त्या ठिकाणी आपण आढावा घेत आहोत. आता सध्या सोळावी फेरी ही पार पडली आहे आणि सोळाव्या फेरीत उमेदवार निलेश लंके हे सध्या आघाडीवर आहेत. निलेश लंके यांना वीस हजार नऊशे मतांवर ते आघाडीवर गेले आहेत, तर सुजय vikhe पाटील हे पिछाडीवर आहेत. तर एकूण मत बघायला गेलं तर तीन लाख एकसष्ट हजारांनी सु- अ, निलेश लंके यांना मत भेटलेली आहेत आणि सुजय vikhe पाटील यांना तीन लाख एक्कावन्न हजार तीनशे वीस मतं भेटलेली आहेत. तर एकंदरीत निलेश लंके यांनी जो दावा केला होता की अ, मीच विजय होणार, हा कुठेतरी खरा होतोय. निलेश लंके हे आता सध्या आघाडीवर पाहायला भेटत आहेत आणि याचाच एक अ, जो विषय आता थोड्या वेळापूर्वी एक अ, विषय घडला होता असा की अ, सुजय vikhe पाटील हे अ, केंद्रावरून त्यांनी काढता पाय घेतला आणि ह्याच विषय सध्या चर्चेत आलेला आहे की निलेश लंके यांना आघाडीवर बघून सुजय vikhe पाटील हे केंद्र सोडून अ, वापस वापसी त्यांनी केलेली आहे.